फायनली आता घरी आलोय. आता गाडीतलं सर्व सामान काढावं लागणार. लग्न करशील का म्हण माझ्यासोबत? हर्षद, तुझा रिझल्ट आला म्हणे, दाखव तुझा रिझल्ट. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगमध्ये.
स्वॅग वाढत चालला देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर घरी जाता आता ना आम्ही आता एका ठिकाणी ब्रेक घेतलेला आहे. सगळ्यांनी ज्यांनी कालचे परवाचे व्लॉग बघितले ना त्यांना माहिती आहे की आम्ही कुठे गेलो होतो फिरायला. आता आम्ही एका ठिकाणी ब्रेक घेतलेला आहे. या ठिकाणी आमची आता भेळ पार्टी चालू आहे आणि हे जे दिसतं ना, हे पूर्ण लिंबाची शेती आहे. इथे ना आवळा कॅन्डी वगैरे पण भेटता. तर आम्ही ना आवळा कॅन्डी पण घेतली आहे आणि आता भेळ खायची आहे. मॅडम या ठिकाणी आता कांदा बिंदा कट करताय आणि छकुली कच्चे पच्चे कसे बोरं खातीये. पोट खराब होईल ना, पेपर आहे ना तुझा.
हे खरंच नाही तिकडे झाड.
नाहीये. कापो कापो.
रस्त्याने थांब ना.
ते कच्चेच बोरं खाता येडे.
विषय अरे.
अरे मॅडम, किती वेळ लागेल तुमची भेळ व्हायला?
आता कट कुट करायला वेळ लागल ना.
हा का? मग आलो आम्ही जरा फ्रेश होऊन गाडीकडून.
एप्रिल.
तर भेळ बनवायला ना आम्हाला खूप जास्त मेहनत लागली, कारण सगळं मिक्स वगैरे करावं लागलं आणि इथं हवा पण चालू होती ना, तर खूप परिश्रम करून आता फायनली आम्ही भेळ बनवलेली आहे. म्हणजे मी, अक्षयनी, ऋत्विकनी, छकुलीनी आणि भाऊचं नाव विसरून गेलो, रवी भाऊनी आणि आरोही पा सगळ्यात आधी खायला बसली. हावरी उठे लगे लिंबू टाकू राहिली. ए बस रे, आपण एवढं मेहनतीने केलं आणि पा या खाली.
अजून झालेलं नाहीये, बसा बसा, पुढचं तुम्ही करा.
ए थांबा रे.
मला
एवढं आम्ही केलं, आता तू पुढचं करता येत नाही का तुम्हाला?
मग तेवढं करता येत नाही का? वा वा अक्षय पाय भावा, आम गरीब आहे, मी तो गरीब हूँ.
हे बघा ना, अजून टाकायचे का याच्यात?
नाही, बस झालं.
एक बस झालं का?
ए थोडस थोडं त्यांना पण नेऊन द्या. ए त्यांना पण नेऊन द्या थोडं.
लिंबू बस का अजून कापू?
बस बस.
बस ना.
तर काही मी भेळची टेस्ट सांगतो एकदा कशी झाली आहे.
हे धर. हे पण.
मीठ कमी असेल.
मस्त आहे.
हे पण.
बस बाळा एवढं.
या खाली. तर आता मस्त भेळ खाल्लेली, आता लई झोप येते. भाऊ चालू आता गाडी, आता चालवा.
नाही नाही नाही.
हा चालवा आता, आता आता चालवा. तेव्हा झोपले नाही ना, आता चालवा मग. All the best. ए चला रे पोराव, चला.
हे बघ ना.
झोप येते इथे झोपतो काय मग?
हे बघ ना.
बापरे, एवढं स्वच्छ नाही झालं प्लेट येते मधून.
अरे प्लेटच मध्ये बसली.
प्लेट फसली ना, मग मी तेच म्हणते ना.
प्लेट फसली का? तर यांनी काय केलं माहिती का, ती प्लेटच त्या पातीलाच फसवून टाकली. आता घरी गेल्यावरच काढू तिला. पकडा. अरे हा.
तर काही आता आम्ही पोहोचलोय छत्रपती संभाजीनगरला. आता पहिले आम्हाला आपले ड्रायव्हर भाऊ जे रवी भाऊ, त्यांना सोडायचंय. रवी भाऊ, कब मिलेंगे फिर?
बाद में.
अगली ट्रिप को क्या?
हो.
बस चला, बाय भाऊ. बॅग घ्या तुमची.
तुमचे पैसे दिले बरोबर.
ए यार, बाय करा भाऊला. Bye bye. भाऊचे पैसे भेटले भाऊला, भाऊची पार्टी आज.
कशाची पार्टी? बाटली बिटली घेतली का? बाटली बिटली डायरेक्ट आज.
ए, पाण्याची बॉटल घ्या. काय?
Goggle, goggle.
कुठे गॉगल? तर आमची ना एवढी 3500 किलोमीटरची ट्रिप एवढी भारी झाली ना, आता आपण प्रत्येकाला पर्सनली विचारू कसा होता एक्सपिरियन्स. अरे, कसा होता तुझा एवढा लॉंग ट्रिपचा एक्सपिरियन्स?
लय भारी होता आणि मला आहे ना लॉंग ट्रिप म्हणजे असं रोड ट्रिपने जास्त आवडतं ना, त्याच्यामुळे मला भारी मज्जा आली.
लॉंग ट्रिप रोड नच राहते, हवेतून नसते.
हा, आपण रेल्वेने जातो किंवा मग दुसरं बसने वगैरे जातो.
बाय कार आवडतं समजा, बाय कार ट्रॅव्हल करा.
बाय कार किंवा मग बाय बाईक आवडतं, पण आपण बाय कार गेलो ना, त्यामुळे मला लय मज्जा आली मस्त. तुझा सांग ना एक्सपिरियन्स.
मी सांगितलं ना, मला तर खूप जास्त मज्जा आली. असं ऍडव्हेंचर झाले सगळे आणि मेन म्हणजे असं अनप्लॅन निघालो ना, ते सगळ्यात जास्त ऍडव्हेंचर होतं खरं तर. आता आपण बाकीच्यांना विचारू त्यांचा एक्सपिरियन्स कसा होता. चकुली, कसा होता एक्सपिरियन्स?
दीदी, झोपेतच गेला हो ना.
मस्त होता.
मस्त होता. याच्या पलीकडे काही नव्हता.
अजून काय, भारी होता. फर्स्ट टाइम आले होते ना मी.
याच्या पहिले नाही गेलेली कुठं असं?
नाही.
ऋत्विक, अक्षय?
ठीक होता भाई. आता नेक्स्ट टाइमला जाऊ ना आपण आता लगेच.
ठीक? ठीक भाऊ, तू ठीक म्हणला भाऊ, तू ठीक म्हणला.
भारी होता एकदम.
मी तरी मस्त बोलले बघ.
भारी होता भाऊ, भारी होता. जाऊ ना नेक्स्ट टाइमला आता लगेच.
आणि ऋत्विक?
It was so fun, so amazing.
अरे भावा, मराठी ऑडियन्स आमची.
हा, अमेरिकाची नाही हो, मराठी ऑडियन्स आहे महाराष्ट्राचे.
मैंने बहुत एंजॉय किया,
हिंदी चालू शकत.
मजा आया.
अनप्लॅन ट्रिप सक्सेसफुल झाली.
येस.
आता सगळे असे झोपणार आहे घरी जाऊन. मी तर सनाट झोपणार आहे आता, कारण नंतर गाडी मीच चालवली 350 किलोमीटर जवळपास. फायनली आता घरी आलोय. आता गाडीतलं सर्व सामान काढावं लागणार आहे. तर आता आलोय मी घरी आणि हर्षदने ना तो ट्रिपला गेला होता ना, तर काहीतरी आणलंय. काय आणलंय? एवढंच तू तर दाखवलं, एक दोन गोष्टी होत्या, स्वतः खाल्ल्या असेल त्यांनी त्या.
नाही ना. नाही, ते मित्र आलते ना, तर त्यांना दिले होते, मग हे उरलेले त्याच्यात ठेवून दिले होते.
म्हणजे उरलेलं देतो का मला?
नाही नाही.
अमृता, हर्षद इकडे.
विचार.
विचार बर का, त्याला लग्न करशील का म्हणा माझ्यासोबत?
नाही.
हो म्हणणार रे, हो म्हणणार.
नाही, मला नाही करायचं.
हो म्हणा, हो म्हणा.
हो.
चाल आता. तू येत असते का आमच्याच पोराला नेत असते? हा, तू ये लग्न करून आमच्या घरी भांडे घासायला. हा.
तुम्ही या म्हणा आमच्या घरी आता. त्याला म्हणा, हर्षदला म्हणा, तू ये म्हणा आमच्या घरी एकदा.
वा रे वा, आम्हीच तुमच्या घरी येऊन भांडे घासतो का भामटी?
तू ये म्हणा एकदा.
मी नाही आवडत?
नाही.
9 लाखाला नाही का मग? नाकात बूट घालून घ्या एकदा. ना 4 वाजता घरी आलो होतो आणि 4 वाजता आल्यावर आम्ही डायरेक्ट झोपून राहिलो, काहीच खाल्लं नव्हतं, डायरेक्ट झोपून राहिलो. आणि डायरेक्ट 10 वाजता आम्हाला जाग आली. आता उठलोय, आता जेवण करतोय. या ठिकाणी पिठलं वगैरे केलंय मम्मीनी आणि वांग्याची भाजी आहे. बैठो. आणि हर्षद, तुझा रिझल्ट आला म्हणे, दाखव तुझा रिझल्ट. हर्षदचा रिझल्ट बघू आपण आता. हे बघा, हर्षदला आहे ना 85% पडले इंग्लिशमध्ये. 50 पैकी 50 मार्काचा पेपर आहे ना?
नाही, 40 मार्काचा होता आणि त्याच्यात आहे ना
40 पैकी 42 कस काय पडतील तुला?
मग ऐक ना, 40 मार्काचा पेपर आणि ओरलचे 10 मार्क.
मग मी 50 मार्काचा बरोबर म्हणलं ना.
हा हा Right right.
50 out of 42, 47, 39, 43. हिंदीमध्ये चांगलं आहे तुला. Science, EVS, computer, मॅथमध्ये पण चांगले आहे. 85% बरोबर 85 पडले तुला. मी जेवढे चॅलेंज लावलो तेवढं.
हो, पॉईंट मागं पण नाही.
काय चिटिंग वगैरे केली काय?
नाही नाही,
मग
पूर्ण मेहनतीचे कष्टाचे मार्क आहे ते.
बापरे, मेहनतीचे कष्टाचे मार्क पाहिले की जे मेहनतीचे खरंच कष्ट केले का चिटिंग केली? मला तर डाऊट होते, एवढं ॲक्युरेट 85 कसं काय पडले?
ते कसं काय सांगू शकतो. हे बघ, आता 400 मधून आहे ना 340 पडले ना.
ते केलं मी कॅल्क्युलेट, तर बरोबर 85 आहे. इकडं नाही इकडं, थोडे कमी नाही, थोडं जास्त नाही. हा मम्मी, चिटिंग तर नाही केली नाही? मला तर डाऊट येत आहे. <laughs> अरे क्या लगता है?
हे बघ, मी ना ट्रिपवरून मम्मीला फोन लावला. मम्मी म्हणलं मार्क किती पडले? मम्मी काय म्हणते 69.3. मला धक्काच बसला. नंतर मम्मी म्हणते दादा आल्यावर लय हाणणार म्हणे. मग मी ना माग लागलो, मम्मी सांगणं सांगणं एवढे पडूच नाही शकत. आणि मग मम्मीने नंतर सांगितलं, मग तेव्हा जीवात जीव आला.
हा का, बापरे, बरं जीवात जीव आला तुझा. माझा फेस इतका खराब झालाय माहिती का, कारण खूप जास्त टॅनिंग झाली. मी काय करतो माहिती का, आता मस्तपैकी मास्क वगैरे लावतो आणि उद्या एकदम भारी आंघोळ करतो आणि सगळा थकवा वगैरे काढून टाकतो. आणि मला माहिती आहे आजचा ब्लॉग आहे ना खूप जास्त छोटा झाला मित्रांनो. त्याचं रिझन असं आहे की खूप जास्त ट्रॅव्हल वगैरे करून मी आलो होतो आणि खूप जास्त थकलो होतो. सो कॅपॅसिटी नव्हती ब्लॉग करायची. होप सो तुम्ही समजून घेशाल मला. आणि प्लीज चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आणि राहिली गोष्ट गिफ्टची, तर लवकरच गिफ्ट डिस्ट्रीब्युशनचं काम सुद्धा मी चालू करणार आहे. म्हणजे आपल्या सबस्क्रायबरला गिफ्ट द्यायचं काम चालू होणार आहे. त्यासाठी कमेंट करायला विसरू नका. भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you and take care. आणि नेक्स्ट टाइम मी आता कुठं फिरायला जाऊ कमेंट करून सांगा.